महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
दिनांक 24 फेब्रुवारी रोजी संत तुकाराम नगर मेट्रो स्टेशन येथे एक 21 वर्षीय महाविद्यालयीन तरुणाने उडी मारून आत्महत्या केल्याचा एक प्रकार घडला होता. त्या संदर्भाने पिंपरी पोलीस स्टेशन इथं अपघाती मृत्यू दाखल होता. सदर प्रकार हा प्रथमदर्शनी संशयास्पद वाटल्याने याच्यामध्ये सखोल तपास चालू होता आणि या तपासांती आम्हाला एक सेक्स्टॉर्शन म्हणता येईल अशा पद्धतीचा एक गँग उघडकीस करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. मागे देखील सेक्स्टॉर्शनच्या संदर्भामध्ये चर्चा आणि तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्याच्यामुळे सदर प्रकरणाचा आम्ही अतिशय गांभीर्याने तपास केला आणि तपासादरम्यान असं निदर्शनास आलं की सदर महाविद्यालयीन तरुणाने त्याच्या नातेवाईकांकडे, मित्रांकडे वेळोवेळी पैशांची मागणी केलेली होती. जवळपास 50 एक हजार रुपये त्यांनी त्याच्या नातेवाईक आणि मित्रांकडनं मागणी केली होती आणि याचा कारणांचा शोध घेत असताना असं लक्षात आलं की पिंपरीमधलं जे महेशनगर आहे इथं एका बंगल्यावरती त्याला बोलवून घेऊन ग्रिंडल नावाचं जे ॲप आहे, डेटिंग ॲप, त्याच्या साहाय्याने बोलवून घेऊन जवळपास एका व्यक्तीसोबत त्याला झोपण्यास लावून अंगावरचे कपडे वगैरे काढून एक व्हिडिओ शूट करण्यात आला होता आणि सदर व्हिडिओच्या माध्यमातून त्याला वेळोवेळी धमक्या देण्यात येत होत्या आणि या धमक्याला कंटाळून आणि मानसिक त्रासाला कंटाळून त्यांनी आत्महत्या केल्याचं प्रथमदर्शनी स्पष्ट झालं आहे. आणि त्यामुळे आम्ही सदर <clears throat> जे 6 लोक आता या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालेले आहे त्यामध्ये प्रणव शिंदे हा सदर टोळीचा गँग लीडर असल्याचं दिसून येत आहे. त्याचप्रमाणे नितीन पाटील, लोपेश पाटील आणि इतर असे एकूण 6 आरोपी याच्यामध्ये निष्पन्न झालेले आहेत. या लोकांनी सदर युवकाचा विवस्त्रावातील व्यवस्था व्हिडिओ काढून त्याला धमकावून मानसिक त्रास देऊन या त्रासाला कंटाळून सदर युवकाने आत्महत्या केल्याचं प्रथमदर्शनी निष्पन्न झालेलं आहे. यातला जो सूत्रधार आहे प्रणव शिंदे याच्याविरुद्ध धुळे पोलीस स्टेशन येथे एक आर्म ॲक्टचा पिस्टलचा सुद्धा देखील गुन्हा दाखल आहे, त्याबद्दल माहिती मिळालेली आहे. सदर प्रकरणामध्ये आम्हाला 2 आरोपी आता सध्या ताब्यात मिळालेले आहे. एक आरोपी धुळे पोलिसांच्या ताब्यात आहे, त्याला आम्ही आता ट्रान्सफर करून घेत आहोत. आणि ही एक गँग जी आहे यांच्याविरुद्ध अजूनही काही तक्रारी असण्याची शक्यता आहे. त्यांचे आर्थिक व्यवहार आम्ही तपासत आहोत आणि यांनी इतर काही लोकांना देखील या प्रकारे लुटण्याची शक्यता दिसून येत आहे. त्या अनुषंगाने तपास करून सखोल तपासांती अजूनही गुन्हे याच्यामध्ये दाखल होतील असा आम्हाला विश्वास आहे. दुर्दैवाने हा जो तरुण आहे हा देखील महाविद्यालयात शिकणारा होता, इंजिनिअरिंग कॉलेजला होता आणि जे 6 आरोपी आम्ही निष्पन्न केले त्यातले 5 आरोपी हे DY Patil engineering college Pimpri Chinchwad येथे दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्षाला शिकण्यास होते. एका आरोपीच्या शैक्षणिक पार्श्वभूमीबद्दल अद्याप माहिती मिळालेली नाही.